चमत्कार झाला तो महाराजांचा महाराजांच्या भक्तांनी केला. निमित्त फक्त या शरीराला ठेवलं. ज्या वेळेला आपल्याकडे सत्तावीस तारखेनंतर याची प्रत उपलब्ध होईल त्यावेळेला त्याच्यात आपल्याला वाचायला मिळेल की दहा सप्टेंबर एकवीस या दिवशी पप्पा पुराणिकांनी मला सांगितलं की आता शंकर गीता प्रोस कर म्हणून. तोपर्यंत गीता प्रेस गोरखपूर त्यांचे जे दोन खंड श्रीमद भागवत जे आपण ठिकठिकाणी भागवत कथा समारंभ बघतो सप्ताह, तर ते हाताने लिहून काढायला म्हणून सुरुवात केली होती. पाचवा स्कंद सुरू म्हणजे संपला आणि शंकर गीता लिहायला सुरुवात झाली. तुम्हाला खरोखर सांगतो की जर अनन्यसाधारण भक्तीने, मग त्यावेळेला स्वतः सकट घरातल्या पण कोणाला स्पेअर नाही करायचा, अशी जर अनन्यसाधारण निष्ठा, भक्ती, विश्वास असेल तर महाराज तुमच्या बाजूला उभे असलेले तुम्हाला जाणवतात. काय झालं की लहानपणापासून हा एक वेडा नाद आहे. मध्य रेल्वेतनं व्यवस्थित रिटायर्ड झालो आहे, सगळं लौकिकदृष्ट्या व्यवस्थित आहे, पण घरातल्या दृष्टीने आणि आजूबाजूच्या लोकांच्या दृष्टीने हे नसलेलं असं पहिल्यापासून आहे, म्हणून यांनी मला जवळ केलं आहे. टू बी फ्रँक, ज्या वेळेला हे नसतं किंवा जे थोडीशी मिळालेली असते तेव्हा यांच्या यांच्या ठिकाणी आपण जेव्हा गहाण टाकतो ना तेव्हा फक्त मिळतं, नाही तर मी कोणतरी म्हटलं की मग हे हळूच स्वतःच बाजूला होतात, आपल्याला कळत नाही की आपल्या बाजूला कोणतरी होते म्हणून. तर सांगायचा मुद्दा असा की तुफान कोरोनाचा पिरियड दहा सप्टेंबर एकवीस नंतर अठरा मार्चला कोरोना आला. टिळक चौकात कल्याणला कोणी आला असेल तर पोस्ट ऑफिस, त्याच्यासमोर वैद्य hospital, just enrolled as corona hospital. दिवसातनं दोन तीन शववाहिन्या, दिवसातनं चार सहा ॲम्ब्युलन्स. घरामध्ये आमच्या सासूरवाडी लोण्याहून मऊ ज्यांना म्हणतात त्यांना कोरोना झालेला. मराठीत म्हण आहे ना, बायकोचा भाऊ लोण्याहून मऊ, तर त्यांना कोरोना झालेला, त्यामुळे त्याचं टेन्शन, खाली दुकानं बंद. आणि त्यावेळेला अशा कोलाहलामध्ये पप्पांच्या आदेशाप्रमाणे लिहायला सुरुवात झाली होती. आणि त्याच्यात मी लिहिलंय माझ्या छोट्याशा मनोगतात की हे हात लिहित होते, सगळ्याकडे ह्याचं भान होतं, पण हात काय लिहित होते ते मला कळत नव्हतं. आणि एकेका मराठी शब्दाला चार चार पाच पाच सिनॉनिम्स म्हटलं म्हणजे पटदिशी कळेल, समानार्थी म्हटलं की मी इंग्लिश मीडियममध्ये असल्यामुळे मला ते गोंधळात पडतो असं होतं आहे. तर सिनॉनिम्स, आणि त्यामुळे काय झालं की हे आपलं नाही हे लक्षात आलं एकशे ब्याण्णव पानं ही अशी लिहून झाल्यानंतर. आणि मग त्यावेळेला मी प्रामाणिकपणाने लिहिलं की दासगणूंनी जे लिहिलं की लेखणी काढी अक्षर परितो तितांत नाही जोर, लेखणी ते म्हणजे फक्त मी लेखणीचं काम केलं आहे, हे माझं नाही. हे जे दासगणूंनी गजानन विजयात म्हटलं ना, ते मला अनुभवाला आलं. तर तसंच जर आपण प्रत्येकजण आजच्या दिवसापासनं, मी म्हणेन आजचा हा जो काही समारंभ झाला ना, हा आपल्याला बॅटरी चार्ज करून घरी जायला उपयोगी पडला पाहिजे. पुन्हा पुढच्या वर्षीपर्यंत ती बॅटरी चार्ज व्हायला पाहिजे, राहायला पाहिजे. असं बघा प्रयत्न करून महाराज तुमच्या बाजूलाच असतील. महाराज म्हणून हाक नाही मारायची, कारण तुम्ही सारखा जप केलात ना तर अक्कलकोट स्वामीचे शब्द आहेत, काय आमच्या नावाने बोंबा लावल्या. कल्याणला राजाभाऊ भिडे म्हणून एकच गोष्ट सांगतो आणि जातो, कारण हा आवाज तुम्ही कदाचित मध्य रेल्वेमध्ये कंटाळून जाईपर्यंत ऐकलाही असेल. I was announcer Madhya Railway Bombay division. तर राजाभाऊ भिडे म्हणून बिडकरांचे शिष्य आणि त्यांचा मुलगा गोविंद, आज नमस्कार मंडळ जी संस्था आहे ती त्याच्या स्मरणार्थ वरचा हॉल बांधलेली आहे. तर त्याला संग्रहणीचा विकार झाला, खूप उपचार झाले, काही उपयोग नाही. आणि त्यावेळेला अहिल्याबाई चौकातनं टिळक चौकाकडे जाताना तो घर आहे, आता त्याचं नाव मधुमालती अपार्टमेंट आहे. तर त्यांचा काही उपयोग नाही, सगळे वैद्य हकीम सगळे झाले. एकोणीसशे तेरा सालच्या आधीची गोष्ट आहे, कारण त्यावेळेला महाराज होते स्वतः. शेवटी त्यांच्या सासूबाई पेणला राहत असत गोदूताई केतकर, त्या महाराजांच्या पूर्ण अगदी पूर्ण पूर्ण भरोशाच्या, जसं मगाशी एक आवाज होत होतो ना सद्गुरूंच्या गॅरंटीबद्दल, तशा त्या भरोशाच्या. आणि त्यांनी नातवाला उचललं, त्यांच्या मुलीचा मुलगाच. त्या काळी तुम्हाला जर आठवत असेल, एक मुंबई दौंड मनमाड पॅसेंजर व्हाया पुणे सकाळी एक गाडी जायची आमच्या लहानपणापर्यंत, नऊ साडेनऊला कोयनेच्या आसपास. तर त्या गाडीने त्यांनी त्या नातवाला उचललं आणि बिडकरांच्या ठिकाणी नेऊन उभ्या राहिल्या. आज इकडे रमणबाग, इकडे गंधर्व पूल, तर तिथे नवीन गुलाबी बिल्डिंग आहे, त्याच्यावर स्टीलची अक्षर आहेत, सद्गुरू बिडकर महाराज मठ. तर पूर्वी छोटेखानी घर होतं आणि देवासमोर नेऊन ठेवलं नातवाला. महाराज त्यांच्या झोपायच्या वेळेला झोपायला गेले आतल्या खोलीत. ही बाई बिंदास, अनन्य साधारण भरोसा असला की मग सद्गुरूच्या बरो-, समोर कसा जाऊ काय जाऊ ही भानगड नसते. अहो महाराज थांबा जरा, असं करायची एक आपली म्हणजे वडिलांच्या जवळ मुलगी कसा हट्ट करते, पोरगा आईजवळ कसा बिंदास जातो, तसं आपण महाराजांशी भांडू शकतो, बोलू शकतो. बाई गेल्या, दरवाजा उघडला आणि काय हे आणलं होतं ते महाराजांपुढे ठेवलं, फळफळावळ, आणि म्हणल्या दत्तूला अशा अशा स्थितीत आणला आहे, मात्र तुम्ही चरित्रच ओरिजिनल वाचा की असं काही तिला फायरिंग झालंय सांगतो. आणि सर्वात शेवटी त्यांनी विचारलं, तू एवढी थेरडी झालीस तरी तुला अक्कल कशी नाही, एव-, एवढा जर विश्वास होता तर तिथून इथे आलीसच कशाला? तिथून इथे सेम गोष्ट नानासाहेब श-, आमचे कोण साईबाबांचे कोण नानासाहेब, एक दासगणू आणि कोण मामलेदार कोण होते जसीन, नाही नाही नानासाहेब साईबाबांचे भक्त, ग-, गणूला पाठवणारे साईबाबां साईबाबांच्या शोधासाठी, सोनाळकर नाही, ठीक आहे, ते जे होते कोणी त्यांच्याकडे कोणतरी आलं आणि काहीतरी प्रॉब्लेम सांगितला. नानासाहेबांनी रस्त्यातलीच धूळ उचलली, निरोप देणाऱ्याच्या मस्तकी लावली आणि ज्याचा निरोप होता ना, ज्याच्यासाठी निरोप होता ना, त्याचा प्रॉब्लेम तिकडे सॉल्व्ह झाला. एवढी जर अनन्य साधारण निष्ठा ठेवाल तर सद्गुरूला तुम्हाला हाक मारायचीच वेळ येणार नाही, कारण इथून प्रगट व्हायला त्यांना बांधलेले आहेत ते. एवढंच बोलतो, धन्यवाद.